गणेशोत्सव जवळ आला की आगमनाचा उत्साह असतो, मूर्ती बुक करण्याची घाई असते, पण एका विषयाचं टेन्शन असतं, तो विषय म्हणजे डेकोरेशन. काही जण असतात जे महिनाभर आधीच तयारी सुरू करतात, पण गणपती बसायच्या आदल्या दिवशी जागून डेकोरेशन पूर्ण करणारे खरे हौशी कलाकार. आता डेकोरेशन एका रात्रीत करायची मजा वेगळीच असली तरी त्याची तयारी आधीपासूनच सुरू करावी लागते आणि याच तयारीसाठी महत्त्वाचे असतात मार्केट्स. डेकोरेशनसाठीचं सगळं सामान हमखास आणि स्वस्तात मिळतात अशी पुणे आणि मुंबईमधली मार्केट्स कुठली, कुठल्या मार्केटमध्ये काय मिळतं त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात पहिलं मुंबईचं भुलेश्वर मार्केट. हे होलसेल मार्केट वेगवेगळ्या प्रकारच्या दागिन्यांसाठी प्रसिद्ध आहे. गणपतीच्या हातावर ठेवण्यासाठी डेकोरेटिव्ह डायमंड मोदक इथे 100 ते 150 रुपयांपर्यंत मिळतो. लटकन 20 ते 25 रुपये किमतीला मिळेल, जो गणपतीच्या मुकुटासाठी तुम्ही वापरू शकता. हार आणि मुकुटाला लावण्यासाठी मेटलमध्ये मोराचे आणि इतर नक्षीचे सिंगल सिंगल पीस तुम्हाला इथे 100 ते 150 रुपयाला मिळतात. मोत्याच्या, मण्यांच्या किंवा खड्यांच्या वेगवेगळ्या रंगांच्या माळा 20 रुपये मीटरनी तुम्हाला मार्केटमध्ये मिळू शकतील. गणपतीची सोंड जर सजवायची असेल तर त्यासाठी कुंदनचे सेट्स इथे मिळतात. गणपतीसाठी हार, दागिने, कंठी, रेडीमेड फुलांचे हार हे सगळं होलसेल दरात इथे मिळतं. भारी गोष्ट म्हणजे भुलेश्वर मार्केट अगरबत्त्यांचं होलसेल मार्केट सुद्धा आहे. त्यामुळं धूप, अगरबत्त्या, कापूर अशा पूजेच्या वस्तूही तुम्ही इथून खरेदी करू शकता. शिवाय मुंबईत अशाच गोष्टी आणखी काही मार्केट्समध्ये मिळतात, जसं की क्रॉफर्ड मार्केट आहे, चिरा बाजार आहे, दादरचं कीर्तिकर मार्केट आहे, ठाण्याच्या गोखले रोड किंवा राम मारुती रोड आहे. हे सगळे बेस्ट ऑप्शन्स आहेत. जसं मुंबईचं भुलेश्वर मार्केट आहे तसंच पुण्याची रविवार पेठ किंवा बोहरी आळी आहे. या होलसेल मार्केटमध्ये गणपती बाप्पासाठी लागणारी तोरणं, हार, फुलं, आसनं अशा अनेक गोष्टी मिळतात. छोटे चौरंग, डेकोरेशनची फुलं, छोट्या मोठ्या आकाराचे लाकडी देव्हारे, मोठाले हार, रंगीबेरंगी पडदे अशा अनेक गोष्टी या पुण्याच्या रविवार पेठेत अत्यंत कमी दरात उपलब्ध होतात. इथली सगळ्यांना अट्रॅक्ट करणारी गोष्ट कोणती असेल तर या मार्केटमध्ये बाप्पासाठी मिळणारे छोट्या मोठ्या आकाराचे सुंदर फेटे. इथे बार्गेनिंग सुद्धा मजबूत चालतं, फक्त अंगात पेशन्स हवे, नाहीतर अस्सल पुणेरीपणा बऱ्याचदा कानावर पडतो. सणाच्या काळात किमती थोड्या वाढू शकतात, त्यामुळे गर्दी आणि बजेट दोन्हींचं नियोजन करूनच इथे जा. प्लास्टिकच्या वस्तू खरेदी करण्यासाठी बेस्ट पर्याय आहे तो म्हणजे मुंबईतलं मस्जिद बंदर मार्केट. इथेही कापूर, अगरबत्त्या, धूप, पिंजर अशा पूजेच्या वस्तू मिळतात. शिवाय रांगोळी आणि वेगवेगळे रंग सुद्धा उपलब्ध असतात. विशेष म्हणजे इथे प्लास्टिकची फुलं, प्लास्टिकचे हार, प्लास्टिकच्या माळा, रांगोळीसाठी लागणारे प्लास्टिकचे साचे अशा प्लास्टिकच्या वस्तू, शिवाय झांजा, लहान मोठ्या घंटा, शंख, जपाच्या माळा, रुद्राक्षाच्या माळा, दिवे, समया अशा सगळ्या वस्तू मिळतात. गणेशोत्सवाच्या काळात गणपतीच्या लहान लहान मूर्त्यांना सुद्धा इथे भरपूर डिमांड असते. शिवाय इथे देवांच्या फोटो फ्रेम सुद्धा असतात, ज्यात सगळ्यात जास्त डिमांड असते लालबागच्या राजाच्या फोटो फ्रेमला. आता पुणेकरांसाठी असाच एक भारी पर्याय आहे तो म्हणजे तुळशीबाग. राम मंदिरासाठी प्रसिद्ध आणि स्त्रियांचं आवडतं ठिकाण. स्वयंपाकाची भांडी असोत की बाकी घरातल्या वस्तू असोत, सौंदर्य प्रसाधनं असोत की दागदागिने असोत, कपडे असोत किंवा पूजा साहित्यांची दुकानं असोत, अगदी देवांच्या सुबक मूर्त्यांपासून पूजेसाठी लागणाऱ्या सर्व साहित्याची दुकानं इथे आहेत. गौरींचे मुखवटे, आरास करण्यासाठीचं अनेक प्रकारचं साहित्य तुम्हाला तुळशीबाग आणि लक्ष्मी रोडवरच्या अनेक छोट्या छोट्या दुकानात विकत घेता येतं. आता गणपतीला लागणारी फुलं कुठून विकत घ्यायची तर त्यासाठी दादरचं फुल मार्केट फेमस आहे. सकाळी 4 ते 5 वाजल्यापासूनच अगदी ताजी तवानी फुलं विकत घेण्यासाठी दादरच्या फुल मार्केटमध्ये लोकांची झुंबड उडालेली असते. इथे गणपतीच्या पूजेसाठी लागणारी फुलं तर मिळतातच, शिवाय डेकोरेशनसाठी जर तुम्हाला खरीखुरी पण अशी डिझायनर आणि मोठ्या आकाराची व्हरायटी ऑफ कलर्समधली फुलं लागणार असतील तर तीही मिळतात. या मार्केटची खासियत म्हणजे या मार्केटमध्ये देशभरातून अनेक वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या रंगांची फुलं येत असतात. बरं, इथे फक्त फुलं नाहीत तर भाज्याही अनेक प्रकारच्या मिळतात. त्यामुळं ओव्हरऑलच या मार्केटला डिमांड खूप जास्त आहे. जनरली गणेशोत्सव काळात या मार्केटमधले फुलांचे भाव इतर वेळेपेक्षा अनेक पटीने वाढतात, त्यामुळं तेवढ्या फक्त तयारीने जा. या काळात सगळ्यात जास्त डिमांड जास्वंदीच्या फुलांना असते. शिवाय लिली आणि गुलाबाच्या फुलांचे रेट सुद्धा डायरेक्ट डबल होतात. पण फूल या विषयाची प्रत्येक अपेक्षा इथं पूर्ण होणार याची खात्री असते. जसं मुंबईकरांना दादर फुल मार्केटचा पर्याय आहे, तसंच पुणेकरांना मंडईचं ऑप्शन आहे. महात्मा ज्योतिबा फुले मंडईत तर 12ही महिने गर्दी असते. मंडईत तुम्हाला अनेक प्रकारची रंगांची एकदम फ्रेश फुलं मिळतात. मार्केट यार्ड फ्लॉवर मार्केट किंवा गुलटेकडी मार्केटही फुलांसाठी प्रसिद्ध आहे. आपण कोणत्याही वेळेस मंडईत गेलो तरी आपल्याला हव्या त्या वस्तू हव्या त्या दरात हव्या त्या वेळी इथे सहज मिळू शकतात. पण तरी इथे जाण्यासाठीचा सगळ्यात बेस्ट टाइम कुठला असेल तर तो म्हणजे सकाळी 7 वाजता. दागिने झाले, फुलं झाली, इतर आरतीच्या सामानाची सोय झाली. आता मुद्दा येतो तो गणपती डेकोरेशनसाठी लागणाऱ्या लाइटिंगचा. तुम्ही आरास कितीही सुंदर करा, रंगीबेरंगी करा, सजावटीसाठी कितीही पैसे खर्च करा, पण लाइटिंग लावल्याशिवाय तुमच्या सेटअपला मजा नाही. सगळा खेळ लाइटिंगचा असतो आणि त्यासाठी आहे मुंबईचा लॅमिंग्टन रोड. इथे सगळ्या गोष्टी एकतर स्वस्त आहेत, शिवाय किंमत कमी म्हणून क्वालिटी पण कमी अशी तऱ्हा नाहीये. इथे सगळ्या गोष्टी तुम्हाला टिकाऊ आणि चांगल्या क्वालिटीच्याच मिळतात. त्यात इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये भरपूर प्रमाणात व्हरायटी सुद्धा या मार्केटमध्ये पाहायला मिळते. गणेशोत्सव जवळ आला की लॅमिंग्टन रोड रोषणाईने भरून गेलेला दिसतो. दिव्यांच्या माळा छोट्या मोठ्या आणि वेगवेगळ्या आकारात आणि वेगवेगळ्या रंगांच्या पॅटर्नमध्ये इथे उपलब्ध असतात. लाइटिंगच्या माळा तर झाल्याच, शिवाय इतर अनेक इलेक्ट्रॉनिक दिवे पण त्या वस्तू इथे लाइटिंग स्वरूपात मिळतात. लाइटिंगवाली नक्षीदार तोरणं, छोटे मोठे स्पॉटलाइट्स ते मोठ्या गणपतींसाठी लागणारे स्पॉटलाइट्स असं सगळ्या मार्केटमध्ये सगळ्यात स्वस्त दरात मिळतं. लाइटिंगसाठीचं पुणेकरांसाठी बेस्ट ऑप्शन असलेलं मार्केट म्हणजे तपकीर गल्ली लाईट मार्केट. छोटे मोठे लॅम्प्स, दिव्यांच्या माळा, खोटे पण अट्रॅक्टिव्ह असणारे दिवे, वेगवेगळ्या शेप साईजमधले बल्ब इथे खरेदी करता येतात. हल्ली इथे काही दिवे तर असे उपलब्ध असतात ज्या दिव्यांना कुठलं कनेक्शन जोडण्याची पण गरज लागत नाही, एका बटनावर ते चालतात. हा नंतर लगेच बंद पण पडतात, ती गोष्ट वेगळी. इथे इलेक्ट्रॉनिक स्वरूपात असलेल्या अनेक गोष्टींची व्हरायटी तुम्हाला सहज आणि कमी पैशात मिळून जाते. फक्त दुकानातून काहीसे खरेदी करताना त्या घेतलेल्या वस्तूंचं टेस्टिंग करून घ्यायला विसरू नका. बाकी तुमच्या भागातलं मार्केट कुठलं आणि त्याची स्पेशालिटी काय हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.